नमस्ते मुलांनो, मी मधुरा Suprajaच्या कथामालामध्ये आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे रामायणातील एक नवीन गोष्ट. गोष्टीचं नाव आहे शुर्पनखेला दंड. मुलांनो, श्रीराम वनवासात गेल्यावर महाराज दशरथांनी त्यांच्या वियोगामुळे प्राण त्याग केला आणि त्यावेळेत भरत आणि शत्रुघ्न हे आजोळी होते. त्यावेळेस त्यांना तेथून बोलवण्यात आले. अयोध्येत परत आल्यावर भरताला सर्व परिस्थिती समजली. त्याच्या आईने केलेल्या कृत्याचं त्याला खूप वाईट वाटलं बरं का. भरताने स्वतःला राज्याभिषेक करण्याचे नाकारले आणि श्रीरामांना आणण्यासाठी तो स्वतः चित्रकूटाकडे अनवाणी पायाने निघाला. श्रीरामांना भेटून तो म्हणाला, तुम्ही माझे मोठे बंधू आहात. तुम्हीच या राज्याचा स्वीकार करा आणि माझ्या मातेचा अपराध विसरून आमचे रक्षण करा. त्यावेळी श्रीराम त्याला म्हणाले, अरे, तुला हे राज्य दिलेले आहे. मी फक्त आपल्या वडिलांच्या आज्ञेचं पालन करत आहे. त्यांच्या आज्ञेचं उल्लंघन मी कदापिही करू शकत नाही. मी त्यामुळे आता दंडकारण्यातच राहील. आणि भरताला आपल्या पादुका दिल्या. भरत अयोध्येला परत आला. त्याने सिंहासनावर त्या पादुकांची स्थापना केली. जेव्हा श्रीराम हे पंचवटीत राहत होते तेव्हा इच्छेप्रमाणे रूप धारण करणारी शूर्पणखा नावाची रावणाची एक सुंदर बहीण होती. ती एकदा श्रीरामांजवळ आली आणि त्यांना म्हणाली की तुम्ही कोण आहात आणि येथे कशा करता आला आहात? तुम्ही माझ्यासाठी मला अगदी योग्य वाटत आहात. तर माझी अशी इच्छा आहे की आपण विवाह करावा आणि या वनात आपण सुखाने राहावं. त्यावेळी श्रीराम तिला हसून म्हणाले, मी अयोध्यापती महाराज दशरथांचा पुत्र आहे. माझे नाव राम आहे आणि ही माझी पत्नी सीता आहे आणि हा माझा लहान भाऊ लक्ष्मण. माझी पतिव्रता पत्नी माझ्यासोबत आहे. तिला सोडून देणे मला काही शक्य नाही. माझा भाऊ लक्ष्मण तो तुझा योग्य पती बनू शकेल, तू त्याच्याशी बोल. मग ती लक्ष्मणाजवळ जाऊन म्हणाली की तुझ्या भावाच्या आज्ञेप्रमाणे तू माझा पती हो, आपण दोघे पती पत्नी बनूया. शूर्पणखेचे हे बोलणे ऐकून लक्ष्मण तिला म्हणाला, माझी पत्नी उर्मिला अयोध्येत माझी वाट पाहत आहे. तुझ्याशी लग्न करणे हे मला अजिबात शक्य नाही. त्यावेळेत शूर्पणखेला अत्यंत राग आला. ती म्हणाली, हे रामा, तू मला इकडे तिकडे फिरायला लावून माझा अपमान करत आहेस. तुला माझ्या अपार शक्तीची माहिती नाही. मी आता तुझ्यासमोर तुझी पत्नी सीता हिला खाऊन टाकते. असे म्हणून तिने भयंकर रूप धारण केले आणि ती सीतेला खाऊन टाकण्यास धावली. भगवान श्रीरामांनी तिला शिक्षा करण्याचा इशारा दिला. भगवंतांचा इशारा मिळताच लक्ष्मण चटदिशी शूर्पणखेसमोर उभा राहिला आणि मोठ्या चपळाईने आपली तलवार काढून शूर्पणखेचे नाक आणि कान कापून टाकले. ती अतिशय वेदनेने किंचाळत रक्ताने माखून निघाली आणि विलाप करत खर व दूषण ह्यांच्याकडे गेली. आपल्या बहिणीची अशी परिस्थिती पाहून खर व दूषण अतिशय संताप करतात. त्यावेळी खर आणि दूषण हे राम आणि लक्ष्मणावर आक्रमण करतात. पण श्रीराम मोठ्या कौशल्याने त्यांची सर्व शस्त्रास्त्रे मोडून टाकतात आणि हजारो बाणांचा वर्षाव करून हजारो राक्षसांना मारून खर व दूषण यांचा वध करतात. मुलांनो, ही छोटीशी गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. धन्यवाद.